माझ्या मीडपर्चाशे नियोजनाचं केलेलं आहे काल लोकमतला काही न्यूजला गुलाबराव देवकरे हे राष्ट्रवादी दे आयोजित प्रवेश करणार आहे असं आम्हाला कळाला परंतु आमच्या त्या गोष्टीला विरोध आहे गुलाबराव देवकरांना विरोध काय आहे त्यांनी पक्षाच्या विरोधात आतापर्यंत काम करण्यात आलेलं आहे आणि पक्षाचं बरकती त्यांनी कधीच केलेली नाही आज मा दोन हजार एकोणीसला माझे मिसेस पुष्पा ज्ञानेश्वर महाजन यांना पक्षाने उमेदवार दिलेली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी होती त्यांना अधिकृत तर त्यांनी त्यावेळेला पक्षाच्या उमेदवारविरुद्धात काम केलेलं आहे चंद्रशेखर अत्तरते हा अपक्ष उभा होता त्यांनी त्याच्या प्रचार केला त्याच्याकडून जवळपास दीड कोटी रुपयाची पलाटी लिहून घेतल्या ते स्वतःच्या नावावर कोण घेतलेलं आहे म्हणजे अत्तरतेच्या बाईच्या नावावर पलाठी हे देवकरांच्या मुलाच्या नावावर करून त्या पलाटी आता मला एक सांगा ज्या वेळेला गुलाबराव देवकरांना दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार नऊमध्ये मध्ये नऊ नऊ खाते पक्षाने त्यांना दिलेले होते त्यांना मंत्री बनवलं पहिल्यांदाच निवडून आले होते ईश्वरराजी यांचे सांगाव त्यांना ते उमेदवारी मिळाली होती बाबूजी त्यांनी उमेदवारी दिली त्यांना निवडून आणलं आम्ही सगळ्यांनी काम केलं निवडून आणलं त्यांना नऊ खाते त्यांना दिलेले होते नऊ खाते देऊन ते मंत्री बनले मंत्री बनल्यानंतर आमच्या नगराध्यक्ष आम्हाला बनवण्यामध्ये त्यांनी विरोध केला आम्ही पक्षावर निवड आलो दोन हजार बारामध्ये आणि पक्षाचे नगराध्यक्ष आलो तिथं सुद्धा त्यांनी विरोध केला विरोधात नाही त्यांनी आमच्यावर अपात्राचे केस टाकले ती ते अपात्राचे केस सुद्धा त्यांना पक्षाने आदेश दिला की केस काढण्यात यावी तरी पक्षाचे आदेश त्यांनी ऐकले नाही ते केस माझी डिझॉल्व झाली शेवटी तोपर्यंत मला चार्जवर जावं लागलं मग दोन हजार सतरामध्ये नगरपालिकेचे इलेक्शन झाले त्यामध्ये मला अलिप्तोरावं लागेल माझ्यावर किस्ट टाकले हो म्हणून तर असे म्हणजे प्रत्येक वेळेला पक्षाच्या विरोधात त्यांनी काम कुलपर्यंत काम केले म्हणजे हे कुठे घेऊन जावं की पक्षाने एवढं म्हणत तुम्हाला दोन दोन वेळा उमेदवारी दिल्या नऊला चौदाला उमेदवारी दिल्या आणि दोन वेळा उमेदवारी देऊन दोन हजार एकोणीसला आमच्या विरोधात म्हणजे अपक्ष माणसाकडून पैसे घ्यायचे आणि त्याच्या प्रचार करायचा आणि पक्षाच्या उमेदवाराला मतं कमी पडले तर म्हणजे पक्षाच्या विरोधात ज्या पक्षावर तो मोठा झाला मंत्री झाला त्या पक्षाला तो झाला नाही तर आता त्याला आम्ही काय घ्यायचे आणि आता तो विधानसभेला पडलेला आहे आता काय त्याला लगेच पुढका आला अजून बारीक साध मंत्रिमंडळाच्या सा, मंत्रिपद सा, सा, खाते ऑर्डर राहिले मंत्री राहिले आणि आता लगेच म्हणजे तुम्ही विरोधात उभं राहायच्या लगेच पक्ष परवेश कराची मन भाषा करतायत म्हणजे काही जनमनची सुद्धा नाही त्याला काही याला लागलेला लाग डाग आहे त्याला जर आम्ही घेतलं गुलाबराव देवकरांना हा डाग म्हणजे आमचे कार्यकर्ते आमची फळी जी चांगली ती राहणार नाही तुम्ही हा विकला गेलेला माणसं बरोबर राहणार म्हणजे आम्ही सुद्धा विकले झाले सारखं जाऊ आम्ही म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्ही जिल्ह्यावर आंदोलन करू सगळ्या जिल्हा आमची संघटना हा त्या दादा घाट्याची संघटना मजबूत आहे आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतोय त्याला आमच्या देव गुलाबराव देवपराचा विरोध आहे आमच्या की त्याला घ्यायचे नाही त्याला बंदी घालायचे त्यालाही घ्यायचे नाही आम्ही वरिष्ठांना धरंगाला आमची मिटिंग झाली काल रात्री आम्ही वरिष्ठांना कळवले हे वास्तवला बातम्या टाकलेल्या आहेत आणि आज हे पत्रकार परिषद घेतलेले की बाबा आम्ही ही बातमी त्यांच्यापर्यंत जाल पाहायला ले। आम्ही लेखी स्वरूपात त्यांना आमच्या शिष्टमंडळ तिथं अध्यक्ष असेल तालुका अध्यक्ष असेल युवकाध्यक्ष असेल सगळे पद पदरी आम्ही तिथे जाऊ आणि त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार करू लेखी स्वरूपात तक्रार देऊ आणि त्यांना घ्यायचं नाही म्हणून आपण एक बॅनर देखील लावले काय बॅनरचा मजकूर मजकूर राहायला आपल्याला कल्पना आहे की त्यांनी अजितदादांना गरीच्छिवीगार केलेले त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी गरीच्छे शिवीगार केले त्यांनी त्या अशा लोकांना अशा का पदकऱ्यांना कार्यकर्त्यांना आमच्या पक्षात घ्यायचं का ज्या नेत्यांना स्वीकार करतात त्यांना आम्ही घ्यायचे का आपलं नाव आणि पण मी ज्ञानेश्वर बाधू माझे माझे नगराध्यक्षीसी जिल्हा अध्यक्ष जळगाव जिल्हा